लय झाडाचं मग तर राडा करून ठेवलं बाई. माझ्या बहिणीचा लय पसारा आहे, गायन गियन. आता ती कधी डिलिव्हरीला आहे. मी तिच्या घरी यायले, माझ्या लहान लहान पोरं सोडून, मा पसारा सोडून हिच्या घरी येऊन बसले. ही मग लवकर मोकळी होईना. आता महिने भरले, पण आता तिच्या थोड्या हातात आहे मोकळं व्हायचं. दिवस भरले म्हणा, हायच आज उद्यावर, पण मग माझ्या पोरं तिकडे आहे ना. मला आता करमना झालं, असं झालं. काय करते काय माहिती. तिला म्हणलं तर ये जशी बाहेर हिंडा फिरा जाय म्हणलं, पण घरातच बसली काय. पण तर आता घेते झाडून झुडून गाय खाली.
ते ते नाही ग, लय चमकन निघायला बाई पोटात. ताईला आवाज देऊ काय ना. लय दुखायला पोट. ताई, ताई, माझं लय पोट दुखते बाई. काय करू, लय पोट दुखते माझं. इथं बसू काय ना, ताई येईल तर.
बाई, याचं दुखायला लागलं का काय? इकडं काय आली होती काय गं, कुठे गेली ती?
अगं इकडे गेली ती, माझं लय पोट दुखते अगं, चमका निघतं माझं.
मग मला आवाज द्यायचा ना. एकटी कायला गेली, दुखू राहिलं का?
हा.
बाई, आता पाणी बिन देऊ का मग?
बाई, अगं डॉक्टरला बोलव ना, लय पोट दुखते माझं.
थोडं पाणी पिलं तर बरं वाटेल ना तुला.
हा.
थांब, मी पाणी आणते बरं.
अगं लय दुखते माझं. आई ग, आण ना पटकन.
आले आले, थांब. पाणी पिले का जरा बरं वाटेल, मी तोवर फोन करते. कुठे आहे तू?
बाई ना असली तर पोट.
महिने भरले ना का? तारीख दिली होती ना?
हा काल, हा कालच भरला महिना माझा.
मग ते आता तिकडे कोणते डॉक्टर बाई? आता मला तो डॉक्टर माहित नाही झाले.
अगं झटके डॉक्टर याच्यात नंबर आहे बघ.
झटके का?
कर बाई पटकन, लय पोट दुखते ग माझं. आई ग, डॉक्टर बाई ग फोन नाही उचलत.
असं काय नाव आहे झटके डॉक्टर? हॅलो. हॅलो, बाहेर आहे काय ग?
बाई ग, लय दुखते ग.
हॅलो, हा झटके डॉक्टर आहे का? अहो, डिलिव्हरी पेशंट आहे. हा ती पायल, हा तिचं नाव पायल आहे, तुम्हाला माहिती वाटतं.
अगं
ती ती म्हणे फॅमिली डॉक्टर आहे आमचा.
ये म्हणा पटकन, चौकशा करस तू.
हा या ना, अहो ते दुखू राहिलं तिचं. हा हा, ठेवू का?
अगं लय त्रास होतो मला.
येऊ राहिले, येऊ राहिले.
अगं
हे त्रासच होत राहतो, आता थोडा दम काढ. ये.
किती वेळ लागेल ग त्याला?
आता मला काय माहिती किती लांब राहतो तू गाव.
अगं
अगं त्रास होतोच पहिल्यांदाच आहे ना, तुला थोडी काय अनुभव आहे त्याच्यात. होईलच ना, तू ना शांत राहायचा, दुखतच राहत.
लय दुखते ग.
झोपते का?
हा.
झोपून घे मग थोडं. पड इथं, डॉक्टर येऊस तर. आता कवा यायचं तो डॉक्टर गावात आहे म्हणला.
आई ग बाई,
काय नाही काय नाही, होऊन जाईल. फक्त ना टेन्शन नाही घ्यायचं, फ्री राहायचं एकदम. बाई, कवा येईल बाई डॉक्टर?
चांगलं होईल ना ग?
हा मग चांगलं होईल.
बाई लय दुखते ग ताई.
अगं दुखतच राहतं, तुला माहिती नाही अजून.
ग
त्याचा हात चालूच राहतं ते. कधी येईन ग डॉक्टर?
कवा येते ग हे डॉक्टर? हे डॉक्टरचा असंच आहे बाई, टायमावर कधी येत नाही ग.
काही दिसेना. येत नाही का तो टायमर? मग दुसरा आहे का कोणी?
दुसरं नाही ना, त्याचा नंबर आहे अगं माझ्याकडं.
बाई आता कसं करू?
काय?
हा.
स्टेथोस्कोप घेतला?
हो हो सर.
हा, चला चला लगेच.
सर सगळं घेतलंय मी.
चला.
हा चला सर, फोन आला होता, डिलिव्हरी पेशंट आहे ना?
हो, मी आता जाऊन झटक्यात डिलिव्हरी करतो.
हा हा. हा हा.
नावच झटके आहे माझं.
हो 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 सर, चला चला सर, थोडं.
तुम्ही चालत राहा, चालत राहा, चालत राहा.
हा सर, आपल्याला जावंच होईल ना डिलिव्हरी?
हा.
हो नको जायला आहे, चला पटकन.
नाही म्हणा, मी गेल्याशिवाय.
हा हा. ते कसं आहे, अर्जंट फोन होता ना सर.
हो का?
हो हो.
सिस्टर, तुम्ही चालत राहा पुढं.
हो हो सर, मी चालते सर.
मी बरोबर येतो, तुम्ही चालत राहा.
हो हो सर.
माझं काम मी बरोबर करतोय.
हो सर, पण पेशंटचं खूप पोट दुखतंय ना.
दुखू द्या, मग आता काय करणार आहे?
थोडी पटपट टाका ना सर.
आता माझं सुद्धा चालूच आहे ना
हो काय?
चालायचं काम.
हो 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 सर, तुमचं नाव आहे मोठं.
मग अहो, नाव लय मोठं आहे, पण आता करता काय?
अहो तिथं हॉस्पिटलला पण नंबर लागेल सर, खूप गर्दी.
आता काय करू आता? बघा, बस नाही आलो तर कोणी बस.
डॉक्टर आला का बघ ना.
बाई अजून दिसा ना बाई मला तर बाई.
बाई, त्याचा झटक्यानं पारी आहे, झटक्यानं चालतो काय, कधी येतो काय नो. आई ग बाई, त्या झटका आहे ग.
म्हणजे झटका आहे काय त्याला? झटकावालाच काय करू मग?
सर सर सर, पेशंटचा आवाज बाहेरपर्यंत येतोय
आई, ते पोट दुखते ग. त्या दिवस डिलिव्हरी होते काय नो माझी.
येऊ द्या, मग आता काय करू?
सर. पेशंट खूप ओरडून राहिले सर.
आई ग.
पुढे तुम्ही चला.
बाहेर हा काय पोलिसातून जाऊन वापस आला काय?
आ? काय नो बाई, कोण डॉक्टर त्याला, कोण डॉक्टर केलं काय तर फार झटक्यावर
किंवा असं काय चालतो
सर सर हात द्या सर, हात द्या
चालत हो बाई. आई ग.
याला?
सर, हात
हे तर असे चालत आहेत का हो व्हायची डिलिव्हरी?
ओ डॉक्टर सर आले ना
अहो आमच्या डिलिव्हरीचे पेशंट आहे डॉक्टर साहेब.
आ, तुमचे झटके बंद करा ना,
आता.
हा बरोबर.
माझं पोट दुख.
उठून बस, उठून बस. हा
उठू कशाला बसवलं त्यांना?
आई ग.
अहो ती कवाची झोपली, तुम्ही असं झोपून ठेवलं, तुम्हाला एवढा टाइम साहेब?
तुम्हाला कळत नाही का?
बाई डॉक्टर,
हा.
माझं लय पोट दुखते अहो. काल
बर, केव्हापासून होता?
अहो दिवस भरले तिचे कापासून काय?
आता एक तास झालं.
अहो तारखा बरोबर आहे का?
काल दिवस भरले अहो.
हा
हो हो.
ध्यानात आहे का तारखा? कधी पण दुखायला लागलं?
लेक्चर बंद करा.
तिला पाहावं, तिला त्रास होऊ राहिला.
पहा ना, मला त्रास होतो.
अहो भाऊ द्या, आता मी आलेलो आहे ना, आता काहीच होणार नाही, तुम्हाला मोकळं करतो मी.
बाई ग, डॉक्टर
एका झटक्यात करतो,
काय काय करतो?
सर सर जरा सर
झटक्यात मोकळं करतो.
सर झटक्यात मोकळं कर
ते झटक्यात करा का फटक्यात करा, पण करा एकदा.
हा,
अहो तिला पाहावं, तिला कधी सवय नाही आधी,
पहा ना.
तुम्ही टेन्शन घेऊ नका.
पहिल्यांदा आहे, पहिल्यांदा आहे.
अहो डॉक्टर, तुझं बोलणं बंद करा ना.
वा वा वा, पडा पालत्या
बोल.
पालत्या झोप झोप.
ते.
हा मी आहे इथंच आहे.
हा, झोपा. मध्ये सेंटरला यायच्या. हा. कुठे चेक करू तुम्हाला?
सर सर त्यांच्या पोटात दुखतंय सर.
हा
माझ्या पोटात दुखते.
दुखत?
हा.
तुम्ही डिलिव्हरी करला आहे ना कधी?
अहो आमच्या इकडे आता लाईन लागेल डिलिव्हरीला,
सांगा
हा मग तेच म्हणते मी.
10 बाय येईल.
तुम्ही कोण आहे यांच्या?
मी मोठी बहीण आहे तिची, ती लहान बहीण आहे माई. मी तिच्या घरी यायले
काय आला
बाई ग, हे बंद करा पहिलं, मला चेक करा.
डिलिव्हरीला. काय आला?
डिलिव्हरीला?
हो डॉक्टर साहेब पहा हो,
लय दुखते डॉक्टर, लय दुखतं माझं पोट.
हा? दुखत?
हा
किती दिवस लागेल डॉक्टर साहेब अजून?
2 मिनिटं थांबा, घाबरू नका. मला पोराचे ठोके ठाके पाव बघू द्या.
अहो आम्ही सगळं चांगलं आहे तिचं, फक्त तुम्ही डिलिव्हरी करा, मोकळं करा तिला. अरे
बाळ बाळा बाळ खेळू राहील मध्ये.
हो बाई लय दुखते.
आता तिला माहिती का तुम्ही?
मला माहिती का आता तुम्हाला काय पैसे होते का नाही त्याच्यात?
नाही ना, अजून फिरत आहे ना, फिरत आहे ना. अहो, मला कळू राहिलं म्हणून तुम्हाला विचारू राहिलो.
बाई याला कोण डॉक्टर बनवलं ग?
हो, आमच्या डॉक्टरांचं लय मोठं नाव आहे.
म्हणजे
हा ना, ते दिसून राहिलं.
हा
अहो त्याला कळत नाही ठोके टाके.
हो
कळू राहिले हे काय पोराचं आहे ठोके चांगले. हम्म.
त्याला ठोक्या कळा ना त्याला.
सर म्हणते पोरग मध्ये फिरू राहिले.
पण एक सांगू तुम्हाला, पोराचं आहे ना आहे ना, पोरशी करण्याच्या मागे आहे.
हा पोटातच.
हा हा.
बाई अगं
आणि मग
मग शी जर केली, शी
शिजर शिजर करावं लागेल.
मी वाचीन का
जर केली, ऐका, पोराने जर शी जर केली तर म्हणजे डिलिव्हरी व्हायला ये
हो शिजर नाही करायचं आम्हाला. हा हा
आई?
लागेल.
टाइम लागेल का?
हो, थोडं उठू माझा.
डॉक्टर
हा,
हा
कुठं मध्ये जायचं का? मध्ये करायची, मध्ये करायची डिलिव्हरी, मध्ये घेऊ.
काय झालं?
बस बस जास्त.
इडं नको का आमचं? ते इडं नाही म्हणते,
काय
काय काय नाही म्हणते?
मध्ये घ्या म्हणते.
म्हणे?
इडं नाही करायची डिलिव्हरी, ती म्हणते मध्ये घ्या करायला.
कोण म्हणत?
ते म्हणले मला.
कधी म्हणले?
मी कधी म्हणले? माझी सवय ती,
अहो
सर सर त्यांना अशी सवय,
माझी सवय ती.
सवय आहे का?
सर त्यांना अशी सवय, सवय त्यांची ती.
काय खून व्हायची?
हो, हळू बोला, हळू बोला. हा सर, माग नका, पुढे चेक करा.
हा का?
डिलिव्हरी पेशंट आहे सर.
हो पडा तुम्ही खाली पडा. मी ऐकलं, मध्ये चला म्हणते काय
किती पाडतं बाई डॉक्टर ग, किती पाडतं डॉक्टर. पण
अहो डॉक्टर साहेब तिला मोकळं करा हो पटकन.
बाई. मी काय सिस्टर,
हा ए सिस्टर बाई कुठे
सिस्टर काढा मावाला इंजेक्शन.
सर सर मी इथंच आहे. काढू का?
हा भरा लगेच, चला द्या त्याला पोलीस इंजेक्शन लगेच.
डॉक्टर किती टाइम लागलो डिलिव्हरीला?
1-1.5 तास लागला अजून.
5च मिनिटात सर करते आमची.
डॉक्टर लय त्रास होतो मला
अजून बोल द्यायची, शांत बसा. काय ऐकलं? हा
एवढं इंजेक्शन आहे काय ते?
बाई ग.
हो द्या तुम्ही पोलीस इंजेक्शन.
अगं
हा सर, सर तुम्ही धरा ना, मला थोडस कापर होते सर.
आणि सिस्टर काय ठेवले असेल बाई?
ही सिस्टर का ठेवली बाई?
थांबा, शांत बसा,
अ दामन मार का तुम्ही लय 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 मोठं इंजेक्शन आहे बाई ते.
गाय करू नका हो.
सर हळू, सर हळू. हा आता होईल लगेच.
काय नाही काय नाही. अहो ती कधी इंजेक्शन घेत नाही, कधी गोळ्या घेत नाही.
शांत बसा, होईल सगळं होईल. तुम्ही घाबरू नका. मला आहे ना, मी एका झटक्यात मोकळं करतो तुम्हाला. बरे बा.
लय दुखते ग ताई, लय
ए बाई का तुला
अगं काय नाही, नको टेन्शन.
दुखते ग.
अर्धा तास मोकळं करतो करतो.
करा ना पटकन.
बरं मी काय म्हणतोय, तुला बोल बोल परत आहे ना,
अहो ती
हा हो सर, या सर.
मी थोडं संडा सोडून येतो. हा हा
सर
संडासन आता?
हा बरं कुठे आहे तुमचं? तुमचं कुठे आहे?
आओ
अहो टाइम आहे का संडासचा?
अहो तुमचं दबडं कुठे आहे?
ती डाबडावर द्या.
मग
ती माय माय बाई तर मारायला आली.
अहो अर्धा तास
आओ सर, जाऊन आल्याशिवाय नाही होणार डिलिव्हरी.
मला लय पोट चावून आले, असं करता काय?
अहो मग जा ना, मग जा ना, अर्ध्या तासानं जा ना.
अहो मला चढी झाली, मग काय करायचं?
जाय चांग डाबडे देत तुम्हाला.
द्या दबडे द्या.
सर लवकर या थोडं.
हो
काय माणूस बाया डॉक्टर आहे
बाई लय दुखते ग,
ताई ताई तुम्ही अर्ध्या तासात मोकळ्या व्हाल.
का काय?
लय दुखते ग.
लय दुखते ग.
सर आहे ना, सर संडासवरून आले का लगेच मोकळं करतील.
बाई, मी मरते काय तवर. या डॉक्टरला काय बाई हागमुदी चालवलं सुचलं ग.
ताई, अहो सर प्रत्येक डिलिव्हरीच्या वेळेस आधी जाऊनच येते.
बाई कधी यायचं बाई तो डॉक्टर?
अग
असं काय होतो?
अहो सर आहे ना, प्रत्येक डिलिव्हरीच्या वेळेस आधी जाऊन येते.
बोलवते ना डॉक्टरला.
तुला म्हणलं होतं ना माझ्या घरी चाल म्हणून डिलिव्हरीला. पाय तुझ्या घरी असे डॉक्टर इकडं.
अगं मला वाटलं करल तो पटकन.
हो सरांचं लय नाव आहे.
अहो डिलिव्हरी सोडून कुठे हागायला जातं का?
अहो तर तुम्हाला काय सांगायचं आमच्या सरांचं?
अगं बोलव ना त्याला.
अहो अहो
हा डॉक्टर साहेब चला ना.
लय दुखते ग.
सरांची झालीच असेल, येतील आता सर.
बाई कवर हागतो बाई.
अहो तुम्ही दम काढा, थोडे दम काढा.
अगं कवर हागतो हा माणूस. हा डॉक्टर साहेब.
अगं
बाई इथं माझ्या बहिणीचा डिलिव्हरीचा टाइम, अशा टायमाला कोणी संडासला जातं का?
ताई, अगं
अहो सरांची ती सवय आहे, ते केल्याशिवाय सर हे मोकळं नाही होत मॅडम.
म्हणजे
अहो बोलवा ना डॉक्टरला, बोलवा ना.
अहो येतील. अहो सरांचं झालं असेल आता, सरांचं पोट चावून आलं होतं.
बाई आता काय करू बाई?
थांबा दम काढा थोडा.
अहो तुम्ही पहा ना मॅडम, जाऊन पहा हो.
माझं पोट दुखायला ना हो.
हा बरं थांबा थांबा, आलेच मी सरांना घेऊन 5 मिनिटात.
बाई काय डॉक्टर आणले बाई आपण. कधी यायचे बाई डॉक्टर?
आता आहे ना सरांची झाली का नाही काय माहिती.
अगं लय दुखते ग.
सर चला, डिलिव्हरी पेशंटला खूप त्रास हो राहिला.
चल. हो का?
हा
अगं बोलव ना डॉक्टरला.
चला लवकर चला,
हो.
बाई काय डॉक्टर?
खूप त्रास हो राहिला त्यांना, ते खूप ओरडू राहिले.
डॉक्टर शिंदारच कुठे ग?
अगं तो
हो द्या, हो द्या.
आलं
तसंच चालला बाई पावले खेळत.
अगं
आलंच आलं सांग.
बाई हा सारखा लेझिम खेळतो ना, कधी डिलिव्हरी
माझी मराठी पाळी आली ग बाई.
सर डबडं द्या, सर डबडं
करायचं बाई?
अगं
द्या.
लय दुखते ग.
झालं का तुमचं हागणं मुतणं?
हा,
मग पाहते.
पाना. आई ग, पोट दुखते माझं.
आता काय होतंय?
अर्धा तास होऊन गेला डॉक्टर, तुम्ही फार हागून आले तरी डिलिव्हरीचा पत्ता नाही.
नाही, अजून एक तास बाकी बाई.
अहो कधी व्हायचं अशा ना?
नाही,
पहिले अर्धा तास म्हणले ना.
पहिले तिथे ना, पहिलं रे ना,
पहिल्यांदाची चार
पहिला
पहिलं रे का?
हा
हा
हा?
पाहिलं
काय ते सिस्टर, काढा ना आपल्या हाताला, काढा ना,
हत्या
हो हो सर लगेच टाकते.
काढा ना पटकन.
टाका ना कपडा, टाका ना साड्या, टाका ना कपडा, टाका ना.
हो सर, सर लगेच झालं, लगेच टाकते, लगेच टाकते सर, लगेच लगेच.
टाका.
हत्यार म्हणजे काय माहिती
हा, गाय करू नका, थांब, गाय करू नको.
अगं अगं अहो तुम्ही काय ते पेशंट आमचं अडकून ठेवलं हो कवच.
करा ना डॉक्टर पटकन.
बरं मी काय आणतो ते, तुम्ही धरा ना,
एक मिनिट. हा
आई ग,
धरला का?
हो हो हो
आई ग, आई ग.
हो ताई, हो तुम्ही पाय वर करा,
काय?
करा वरती करा, पाय वरती.
वर करा ना, करा वर पाय.
आई ग,
अहो तिला माहिती नाही ना.
हा करा वर पाय, नवीन आहे त्या.
अगं
हा बरं मी काय सिस्टर,
लय त्रास होतो ग.
हा हो हो लगेच लगेच सर
हा घ्या व्यवस्थित करू. हा बघा
आई गं,
अगं
ते इंजेक्शन द्या सर, दुसरं इंजेक्शन द्या सर.
दुसरं इंजेक्शन. हा एक मिनिट, हा गाय करू नका,
हो हो सर द्या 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 लवकर सर.
तिला लय तकलीफ होत.
डॉक्टर.
एक मिनिट.
सर सर होते होते,
हा हा हो दे, व्यवस्थित घ्या. हा पोराचं डोकं आलं का पा,
अगं
आलं आलं सर.
व्यवस्थित धरा
सर ताई रडू नका, ताई रडू नका, थोडा पाय वरती करा थोडा.
अगं
बाई, तुम्ही धरू लागा, घाबरू नका तुम्ही.
हो डॉक्टर साहेब
सर तुम्ही दिले सर, ते इंजेक्शन दिलं तुम्ही
अगं लय त्रास होतो.
दिले मी इंजेक्शन दिलेले.
दिलंय का? हो हो
एवढा टाइम कसा लावला?
अहो आता काय करणार आहे, दिवस आहे ना, तिचे थोडी कमी होते.
सर. सर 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 एकच मिनिट, एकच मिनिट सर.
हा हा वाजा वाजा, निवांत करा, दम
अगं
अहो कस काय एवढा वेळ लागू
धरा,
अहो
राहिला असं राहिला हो.
लय त्रास होतो.
सर येत येत सर, झाले सर, 5च मिनिटं सर.
अगं
सर झालं, बाळ आले सर.
आलं का?
हो हो.
हा कस हा गुंडाळा त्याला लगेच.
नाही ग.
लगेच लगेच.
लगेच काचा मध्ये टाका.
हो हो.
हं. सांभाळा व्यवस्थित. असं हा.
झालं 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 बाई एकदाच.
हं.
हो, मुलगा आहे का?
झालं, मोकळं झालं. काय काय टेन्शन नाही आता.
हो हो, मुलगाच आहे.
मुलगा आहे, मुलगा.
बरं आता मी त्याला जरूर आता इंजेक्शन देतो एक.
सर, बाळ बघा ना सर.
हो मस्त छान. किती किलो वजन आहे त्याचं? काट्यावर टाकून घ्या.
सर मला वाटतं 2 किलो आहे. हो हो, नाही नाही, थोडस वजनावरून वाटतंय.
हा का अंदाज पण धरला तुम्ही? वाटतंय का?
हो हो.
नाही चांगलं म्हणजे पौष्टिक चालतं खायला ते फळ फळ येते.
हो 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 हो.
हा, ते मग तिच्या घरी लय चांगलं आहे ना.
नवरत्न येईल.
हा ना.
हा.
हा हा.
चांगलं.
का तुम्ही?
आता बरं आता कसं वाटतं तुम्हाला मला सांगा, काही त्रास होतो का आता?
आता नाही होत.
आता तुम्हाला आहे ना धनुर्वाताचं इंजेक्शन देतो. हा आणि काही गोळ्या देतो.
हा. काय झालं मला?
कशाचं?
मुलगा मुलगा झाला तुम्हाला.
मुलगा आहे मुलगा.
मुलगा.
हो हो असेच पडून राहा तुम्ही. हा
डॉक्टर म्हणतो कशाचं काय झालं. डॉक्टर तुम्ही डिलिव्हरीला येईल, तुम्हाला ध्यानात नाही का?
धरा ताई.
काय
बाई काय भारी बाय बाई आमचं. तिला इंजेक्शन दिलं का?
देव राहिलो असं काय करू राहिले तुम्ही?
एवढा टाइम?
हा
हा द्या.
हा धरा.
हम्म.
झालं धनुर्वाताच दिला.
हो हो.
बाकी काही प्रॉब्लेम नाही. 5 दिवसांनी मी येतो परत तपासायला.
हो हो.
हा या.
हा काही प्रॉब्लेम झाला तर मला सांगा. आणि बाळाला लगेच नावू नका.
नाही का? नाही नाही.
हा हा
थंडीचे दिवस आहे, त्याला आहे ना थोडं उभ्याची गरज आहे थोडं.
हा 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 चालेल.
हा आणि त्याला 5 दिवस तुमचं दूध पाजू नका.
हा हा हा.
हा
हा.
हा.
ते नाही तुम्ही मोकळे झाले आता. हा काही त्रास झाला का?
हा. नाही नाही.
किती सोपी डिलिव्हरी केली मी. हा नाव काय आहे माहिती ना?
तुमचं नाव काय?
कुठं झटक्यात झटकेलं हागाय गेले की त्रास झाला डॉक्टर.
अहो मग आता मला, अहो मग आता आगायला गेलो, मग आता मला आल्यावर मी काय करू?
नाही पण जाऊ दे, लेट का होईना पण डॉक्टर चांगला बरं का, डिलिव्हरी चांगली केली आणि बाळ पण.
अहो आमच्या सरांचं लय मोठं नाव आहे, आता तुम्हाला काय सांगायचं.
हा
सर, फीच फीच फीच.
हा बरं मी काय आणतो?
हा.
हा.
फी 10,000.
किती? 10?
हा.
एवढे कस काय?
अहो शिजर केलं.
अहो काय बोलताय मॅडम तुम्ही?
अहो शिजर दाव काय होता असं आमच्या घरी येऊन का शिजर करीन का?
अरे मग
अहो घरी आले म्हणूनच 10,000 घ्यायचे.
ती नॉर्मल झाली, 5,000 देईन मी.
अहो नॉर्मल नाही, ऑपरेशन.
अहो तुम्ही पाहिले पाहिजे टाचे किती घातले?
अहो मी मध्ये टाकले ना टाके.
हा टाचे 27 टाचे पडले.
हं?
जाऊ दे बाई, ते चांगली सेवा केली ग.
500 कमी देते मग.
नाही नाही काहीच कमी नाही होणार.
नाही नाही, एक रुपया घेते मी
हा
हा परत येणार नाही फोन केला मग माहिती आहे ना?
अजिबात. सर मोजून घ्या. सर मोजून घ्या.
हा मोजून घ्या तुम्ही.
10,000 बर का?
बरं आता काही ताप बीप नाही तुम्हाला? कारण कसं आहे?
आता पहा ना, तुम्ही डॉक्टर आहे ना?
हा
हो सर, 10,000 आहे.
हा नॉर्मल ताप आहे तुम्हाला, बाकी काही नाही. हा आणि हवेत फिरू नका बाहेर, मध्ये नेऊन टाका डायरेक्ट.
हा चालेल. नाही नाही, आज तुम्ही मध्ये नेऊन टाकी ते. हा
हा मेडिकल लिहून दिलंय,
तिच्या कानाला काहीतरी बांधा.
हा
मेडिकल मध्ये जायचं, गोळ्या औषध ते लिहून दिलेले आणि ते व्यवस्थित द्या त्यांना, टायमिंग द्या.
हा चालेल. बर.
हा आणि बाहेर फिरून देऊ नका हवामध्ये.
हा. नाही नाही आज.
मी येतो तिसऱ्या दिवशी तपासायला परत.
हा.
हा करायला
परत येतोच मी
काय?
काय?
तपासायला.
तपासायला.
हा असं.
सर तपासायला म्हण, तपासायला येतोच आम्ही.
हा हा तपासायला.
बर बर, या या.
हा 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 चल.
हा सर चला. सर 10,000.
हा
सर चला तिकडे डिलेव्हरी पेशंट हॉस्पिटलला खूप गर्दी झाली सर.
हा चला चल. हो
हा सर पडशाल हळू. सर खाली पायरी.
हो.